तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये मोठी बातमी आहे, मोठी आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा ताईंनो, लाडक्या बहिणींना जे पैसे आहेत ते जुलै महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे आणि सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे. तर लाडकी बहीण योजनेचा बघा जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार त्या संदर्भात मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तर सविस्तर अपडेट काय आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर लाडकी बहीण योजनेत आता जुलै महिन्याचा हप्ता कधी मिळणार आहे असा प्रश्न महिला विचारत आहे, कारण दरम्यान येत्या काही दिवसात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर बघा, DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे 1500 रुपये खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर मोठी अपडेट आहे, सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. सर्व बहिणी वाट बघत आहे, लाडकी बहीण योजनेचं एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. ठीक आहे, आता महिलांना जुलै महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. लाडकी बहीण योजनेत जुलै हप्ता येत्या काही दिवसातच जमा होण्याची शक्यता आहे. जुलै महिना संपायला अवघे काही दिवस उरलेले आहेत, त्यामुळे महिना संपण्याआधीच तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. बघा, महिना संपण्याआधीच तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तसेच पुढे बघा की जुलै महिन्याचा जो अवघे 9 दिवस उरलेले आहेत, त्यामुळे या दिवसात कधीही खात्यात पैसे जमा होऊ शकतात. लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता उशिरा मिळाला होता, त्यामुळे हा जुलैचा हप्ता देखील उशिरा मिळणार का असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. जुलैचे 1500 रुपये खात्यात कधी येणार याबाबत अधिकृत घोषणा अद्याप करण्यात आलेली नाही, मात्र लवकरच हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत. बघा, लवकरच तुम्हाला जे जुलै महिन्याचे पैसे आहेत ते लवकरच खात्यात येणार आहेत 1500 रुपये. तर मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा ताईंनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर लाडकी बहीण योजना जी अपडेट आहे जुलै महिन्याची, पुढे बघा, महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जुलै महिना 2025 या 13वा हप्ता लवकरच महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही योजना महिलांना आर्थिक मदत देण्यासाठी सुरू केलेली आहे. या पैशांमुळे महिलांना घर चालवायला, मुलांच्या शिक्षणासाठी आणि इतर गरजांसाठी मदत होते. योजनेमुळे महिला आर्थिकदृष्ट्या मजबूत होत आहेत. सरकारने सांगितले आहे की हा हप्ता 24 जुलैपर्यंत 2024 पासून पुढे जमा होऊ शकतो. बघा, 24 जुलैनंतर पुढे जमा होऊ शकतो. तर तुमचे आज 22 आहे. ठीक आहे. तसेच अजितदादा पवार यांनी सांगितले आहे की हप्त्यासाठी 3600 कोटी रुपयाचा, बघा 3600 कोटी रुपये राखून ठेवले आहेत. जर काही तांत्रिक अडीअडचणी आली तर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात पैसे मिळतील. सरकारने वेळेवर हप्ता देण्याचे आश्वासन दिले आहे.
या योजनेत प्रत्येक महिलेला दर महिन्याला 1500 रुपये तुम्हाला खात्यात दिले जातात बघा. आणि ही योजना जी आहे ते 21 ते 65 वयोगटातील महिलांसाठी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. 21 ते 65 वयोगटात ज्या महिला बसत आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. ज्यांच्याकडे बघा चारचाकी वाहन आहे, ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, गाडी नसावी बघा, त्यांच्याकडे या गाडी नसावी. शासनाने राखून ठेवलेले आहेत की जर काही तांत्रिक अडचण असेल तर ऑगस्ट पहिल्या आठवड्यात पैसे मिळतील. सरकारचे पैसे वेळेवर हप्ता दिलेले आहेत बघा 3000 रुपये. या योजनेत प्रत्येक महिन्याला दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. ही मदत 21 ते 65 वयोगटातील गरीब महिलांसाठी आहे, पण कुटुंबाकडे चारचाकी गाडी नसावी. आतापर्यंत 12 हप्त्यात महिलांना 18,000 रुपये जमा झालेले आहेत बघा. ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर बघा काही ज्या महिला आहेत तर काही महिलांना अजून जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, अशा महिलांना जुलै हप्त्याबाबत काही जे आहेत ते हप्तेही मिळतील. म्हणजेच एकदम तुम्हाला 3000 किंवा 4500 होतील तर तुम्हाला 3000 रुपये मेसेज आला असेल तर समजा तुमचा मागचा हप्ता देखील आलेला आहे. ठीक आहे. तसेच पुढे बघा, जर ज्या काही महिला आहेत, काही महिलांना रेशन कार्ड वेगळे असल्याचे सांगताना वयोगटात न बसताना तसे दाखवून योजनेचा लाभ घेतला आहे, त्यामुळे या महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. आता एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिलांना या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यासाठी AFC FC multiple in family असा ऑप्शन येईल बघा. मल्टिपल इन फॅमिली बघा, AFC FC multiple in family असा ऑप्शन येणार आहे आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता ही सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे तसेच तुम्हाला ऑप्शन आल्यानंतर आहेत तर आधार कार्डवरील जन्मतारीख बदलून चारचाकी वाहन असताना योजनेचा लाभ घेतला आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांसाठी ही योजनेचा लाभ घेतलेला आहे. दरम्यान याबाबतची माहिती प्राप्तिकर विभाग महिला व बालविकास विभागाकडे देण्यात येईल, त्या आधारे पडताळणी केली जाईल. लाडकी बहीण योजनेचे लाभ जो आहे तो बंद असलेल्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेसाठी अर्ज करत असल्याचेही सांगितले जात आहे. बघा सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच पुढे बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती अपडेट जुलैमध्ये तुम्हाला मी माहिती दिलेली होती, तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा होणार होता. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा. तसेच या योजनेसाठी बघा जन्मतारीख बदलून चारचाकी वाहन, काही संजय गांधी निराधार योजनेचे जे अर्ज आहेत त्यांनी भरलेले होते, परंतु ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, संजय गांधी निराधार योजनेचे अर्ज भरलेले अशा महिलांना या योजनेचा लाभ अपात्र करण्यात आलेले आहेत. तसेच नवनवीन व्हिडिओ lettest माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.